स्वामींना गुरु का करावे, स्वामी समर्थांना आपल्या घरीच गुरुपद त्यांच्याकडून आपल्याला कसं घेता येईल आणि स्वामींना गुरु केल्यानंतर मांसाहार करू नये का, ही सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. उद्या 21 जुलै गुरुपौर्णिमा आहे. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, आनंदाचा आहे. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपल्याला आयुष्यामध्ये कोणाला महान व्यक्तीला जर गुरु बनवून घ्यायचं असेल, स्वामींना गुरु बनवायचं असेल तर ते का करावे आणि स्वामींनाच घरीच गुरुपद कसं देता येईल ही माहिती मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, स्वामींची कृपा आपल्यावरती राहावी, आपल्या घरामध्ये त्यांच्या आशीर्वादाने सुख समृद्धी नांदावी, त्यांची कृपा आपल्यावरती राहावी यासाठी स्वामी सेवा आपण करत असतो. आणि स्वामींना गुरु करून घ्यायचे असेल तर त्यांना गुरु करून घेण्याचा सर्वात चांगला दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आणि त्याचबरोबर स्वामींना गुरु करून घेतल्यानंतर काही नियम पाळावे लागतात का, सगळ्यात मोठा प्रश्न असतो की मांसाहार करता येईल का? कारण बघा, म्हणजे बघा 100 पैकी 99% लोकांच्या मनामध्ये हाच प्रश्न असतो की स्वामींना गुरु करून घेतल्यानंतर मांसाहार केला तर चालेल का? तर बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला सगळी माहिती देते, फक्त लक्षपूर्वक नीट ऐका, जेणेकरून मग तुमच्या मनातल्या सगळ्या शंका दूर होतील. स्वामींना गुरु करून घेण्यासाठी बघा, दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, स्वामींची पुण्यतिथी ह्या दिवशीसुद्धा गुरु करून घेतलं जातं. म्हणजे आपण त्यांना गुरुपद द्यायचं, त्यांच्याकडून गुरुपद घ्यायचं. कोणी गुरुपद देणं म्हणतात, कोणी गुरुपद घेणं म्हणतात. घेणं म्हणजे त्यांच्याकडून गुरुपद घेणं आणि देणं म्हणजे आपण त्यांना गुरुपद देणं. तर 21 जुलैला रविवार आहे, गुरुपौर्णिमा आहे आणि स्वामींना गुरु करून घेण्यासाठी हा अत्यंत शुभ दिवस आहे. स्वामींना गुरु करून घेण्याचा जर विचार करत असाल तर अशा वेळेस तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, नियम असतील तर ते पहिले तुम्ही क्लिअर करा. आणि मग, कारण बघा, कुठली पण देवाची गोष्ट आपण जेव्हा करतो तर ती नियमांनी करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात पहिले म्हणजे आपण गुरु का करावे, तर बघा, स्वामी हे ब्रह्मांडाचे चालक आहेत, पालक आहेत, म्हणून आपल्याला त्यांना गुरु करायचं आहे. तर तीन गोष्टींसाठी आपण गुरु करावे. तर सगळ्यात पहिले म्हणजे वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी, दुसरी गोष्ट म्हणजे चांगल्या गोष्टी अंगीकरण्यासाठी आणि तिसरी गोष्ट म्हणजे परमार्थाच्या जवळ जाण्यासाठी. या तीन गोष्टींसाठी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कोणीतरी गुरु पाहिजे असतो, कोणाला तरी आपण गुरु करायचं असतं. तुम्ही आईवडिलांना पण गुरु मानू शकतात, एखादी महान व्यक्ती जिच्याबद्दल तुम्हाला खूप आपुलकी असते, खूप ती व्यक्ती तुमच्या मनामध्ये खूप त्यांचं महत्त्वाचं स्थान असतं, त्यांना तुम्ही गुरु करू शकतात. स्वामींना, दत्त महाराजांना तुम्ही गुरु करू शकतात. स्वामी म्हणजेच ब्रह्मांड नायक आहे, त्याच्यामुळे स्वामींना जर तुम्ही गुरु केलं तर बाकी सगळ्यांना तुम्ही गुरु मानल्यासारखं आहे. आता हे बघा, जेव्हा आपण स्वामींच्या जवळ येतो, त्यांची सेवा करू लागतो, त्यावेळी आपल्याला आपल्यातला मीपणा, अहंकार, स्वार्थीपणा हा बाजूला ठेवावा लागतो. वाईट गोष्टींचा त्याग करावा लागतो. जेव्हा तुम्ही महाराजांकडे जातात ना, तर तेव्हा अगदी निस्वार्थीपणे जा. कारण बघा, स्वामींना माहिती की प्रत्येक माणूस कोण कसा आहे, कोणाला किती द्यायचं, कोणाकडून काय करून घ्यायचं, कोणाला किती कष्टानंतर फळ द्यायचं, कोणाला कसं द्यायचं, हे सगळे आपले स्वामी ठरवत असतात. तुम्ही फक्त महाराजांची अगदी मनापासून सेवा करा, साधी भोळी सेवा करा, ती पण महाराजांना आवडते. मी परत सांगेल की 2-2 तास सेवा करण्यापेक्षा तुम्ही जर 5 मिनिटं सेवा करताय पण ती अतिशय मन लावून करताय तर ते अतिशय महत्त्वाचं आहे. आता बघा, सांगते की घरीच गुरुपद तुम्हाला कसं घ्यायचं आहे. तर शक्यतो सकाळीच गुरुपद तुम्हाला घ्यायचं आहे. सेवा भलेही तुम्ही नंतर करा, सकाळी वेळ असेल तर गुरुपद घेतल्यानंतर लगेच तुम्ही सेवा करू शकतात. पण स्त्रियांना किंवा पुरुषांना बघा नोकरीला वगैरे जायचं असतं, तर तुम्ही आधी सकाळी गुरुपद घेऊन नंतर सेवा केली तरी पण चालेल, किंवा तेव्हाच गुरुपद घेऊन लगेच सेवा केली तरी पण चालेल. सगळ्यांच्या जवळ स्वामींचं केंद्र मठ असतंच असं नाही आहे. ज्यांच्या इथे असतं ते अतिशय भाग्यवान आहेत, त्यांनी केंद्रामध्ये जाऊन गुरुपद घेतलं तरी पण चालेल. आता बघा, मी कालच तुम्हाला दाखवली त्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि गुरुपदासाठी तुम्हाला एक नारळ आणि गुलाबाचं फूल आणि खडीसाखर या गोष्टी लागणार आहे. तुम्हाला जे मी सांगते ते तुम्ही केंद्रात करायचं आहे किंवा घरी बसून करायचं आहे. आता तुम्ही तुमच्या महाराजांसमोर बसा, तुमच्याकडे स्वामींचा एकतरी फोटो किंवा मूर्ती काहीतरी असलंच पाहिजे. तुम्ही फोटो घ्या, 5 रुपयाचा चालेल. मूर्ती असेल ना आपल्याला अभिषेक वगैरे करता येतो, म्हणून मूर्ती नसेल तर गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामींच्या मूर्तीची स्थापना करू शकता. आता आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. हे सगळं मी कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. जप केल्यानंतर हातामध्ये नारळ घ्यायचा आहे, शेंडा महाराजांकडे ठेवायचा आहे. नारळाचा जो शेंडा असतो तो देवांकडे ठेवायचा आहे, त्यावर गुलाबाचं फूल ठेवायचं आहे, खडीसाखर ठेवायची आहे. आणि स्वामींकडे त्यांना आपण त्यांचे शिष्य आणि ते आपले गुरु आहेत आणि आजपासून तुम्ही जो मार्ग दाखवाल त्या मार्गावर मी चालेल, मी सर्व वाईट गोष्टींचा त्याग करेल, तुमची सेवा करण्याची संधी मला नक्की द्या, अवश्य द्या, माझ्याकडून सेवा करून घ्या. अशा पद्धतीने आपण स्वामींसमोर बसून प्रार्थना करायची आहे. स्वामींसमोर बसून तुम्ही बघा, हातामध्ये स्त्रियांनी डाव्या हातामध्ये, पुरुषांनी उजव्या हातामध्ये धागा बांधायचा आहे. तुम्ही घरातील मुलांकडून सुद्धा गुरुपद घेण्याची अशी जी पद्धत आहे ही तुम्ही करू शकता. ठीक आहे, अशा अगदी छोट्याशा पद्धतीने तुम्हाला गुरुपद जे आहे ते घ्यायचं आहे, ते अर्पण करायचं आहे. आणि महाराजांना तुम्हाला सांगा की माझ्या चांगल्या आणि वाईट काळामध्ये माझे साथ कधीही सोडू नका, रोज माझ्याकडून सेवा करून घ्या, नमस्कार करा. आणि हातामध्ये तुम्हाला पाणी घेऊन मी तुम्हाला सोबत मंत्र देते. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम शिरसाठ धारयाम्यहम. हा मंत्र म्हणून तुम्हाला हे पाणी जे आहे हे पिऊन घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि या दिवसापासून स्वामी तुमचे गुरु आहेत आणि तुम्ही स्वामींचे शिष्य आहेत हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, या दिवसापासून पुढे तुम्हाला थोडा तरी वेळ काढायचा आहे. कारण बघा, गुरुपद घेतलं आणि झालं असं नाही आहे. कारण तुम्हाला जर वाटतं की स्वामींनी आपलं रक्षण करावं तर आपण पण त्यांच्या आवडीच्या काही गोष्टी करायला पाहिजे. तुम्हाला रोजची nitya seva म्हणजे काय असतं, रोज स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय, 11 माळ जप आणि तारक मंत्र ही रोजची nitya seva. अगदी या सेवेला अर्धा तासच लागतो. ठीक आहे, तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर देवपूजा वगैरे झाल्यानंतर देवाला नमस्कार, स्वामींना मुजरा करून ही nitya seva करू शकतात. करू शकतात नाही, कराच. आणि समजा नाही वेळ आहे, लहान मूल वगैरे, नोकरी, ज्या आपल्या सर्वसामान्य नेहमी अडचणी असतात, असं जर असेल तर अगदी तुम्हाला दिवसामध्ये वेळ मिळेल तेव्हा तुम्ही स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करा. तुम्ही बघा तारक मंत्र म्हणा, जमेल तितक्या जास्त वेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणा. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, जे नारळ तुम्ही अर्पण केलेलं आहे तर ते नारळ तुम्ही केंद्रामध्ये अर्पण केलं तर ते तिथेच राहील. घरी जर तुम्ही अर्पण केलं तर ते नंतर जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्ही ते ठेवून या. कळालं? ते शक्यतो खायचं नसतं. आणि स्वामींना गुरु करण्यासाठी लागणारा नियम आहे, त्यातला पहिला नियम म्हणजे सगळ्या वाईट गोष्टींचा त्याग करा. कोणालाचा अपमान होणार नाही, मनामध्ये कपटी विचार, याचा चांगलं झालं म्हणून मनामध्ये जळफळाट होणं, या गोष्टी सोडून द्या. जो तो ज्याच्या त्याच्या कष्टाने असतो, त्याच्यामुळे आपण बघा, आपण कष्ट करून आपण वर जायचंय, उगाचच याच्यावर त्याच्यावर जळून आपलीच तिथे अधोगती होत असते, प्रगती होत नाही. म्हणून सगळ्यात पहिले तुम्ही बघा वाईट गोष्टींचा त्याग करा, वाईट विचार सोडून द्या. नंतर जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर त्याचा त्याग तुम्हाला करावा लागतो. कारण बघा, मनामध्ये कुठेतरी वाईट विचार येणं, वाईट कर्म होणं, कोणाची तरी फसवणूक करणं, या गोष्टी ना या का होतात, जे लोक जास्त नॉनव्हेज वगैरे खातात त्यांचे विचार थोडेसे हिंस्र होत जातात, म्हणून या गोष्टी होतात. आता ते पण मी पुढे सांगते मांसाहारबद्दल मला सेपरेट बोलायचं आहे. पण बघा, स्वामींना सर्वस्व माना. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा आपले स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. संकट आले म्हणजे महाराज आपल्यासोबत नाहीत असं समजू नका, ते वेळोवेळी आपली परीक्षा घेत असतात. म्हणून स्वामींच्या सेवेमध्ये येणं सोपं, गुरुपद घेणं सोपं, पण स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहणं हे तितकंच अवघड आहे. टिकून राहण्याला जास्त महत्त्व आहे. बघा, तुम्ही भलेही सेवा आज मी जसं सांगितलं, तुम्ही फक्त नामजप करा, तुम्ही तारक मंत्र म्हणा, चालेल. आता दुसरी गोष्ट म्हणजे, ताई मला सेवा करायची इच्छा आहे पण एवढ्या सगळ्या सेवा करणं मला शक्य नाही, गुरुपद घ्यायची पण खूप इच्छा आहे. तुम्ही गुरुपद सांगितल्याप्रमाणे घ्या. तुम्ही वर्किंग असाल, लहान मुलं असेल तर बघा हे रोजचेच कामं आहेत, मान्य आहे, पण निदान एक माळ स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि एक वेळेस तारक मंत्र हे तर झालंच पाहिजे. यासाठी मोजून 5 मिनिटं लागतात. आता असं म्हणू नका की मला 5 मिनिटं पण वेळ मिळत नाही. 5 मिनिटं आपण कसे पण देऊ शकतो. फक्त मासिक धर्म असेल आणि सूतक असेल तर आपल्याला स्वामींना हात लावता येणार नाही, समोर बसून पूजा करता येणार नाही, पण तुम्ही मनामध्ये नामस्मरण करू शकता, त्याला काही नियम नाही आहे. आणि दररोज तुम्ही स्वामींना घरात जे शिस्त भाजी पोळी वरण भात त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवा. समजा एखाद्या दिवशी स्वयंपाक नाही वगैरे तर साधं तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवला, दुधाचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतं. आता दुसरी महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गुरुपद घेतल्यानंतर मांसाहार करू शकतो का?
आता जर मी बोलली की गुरुपद घेतल्यानंतर अजिबात मांसाहार करायचा नाही आहे, तर कोणी इच्छा असून सुद्धा गुरुपद घेणार नाही, बरोबर? कारण बघा, मनामध्ये भीती असते की असं चालतं का, पण मग ते शंका आल्यामुळे मग आपण गुरुपदच घेत नाही. तर बघा, तुम्ही गुरुपद इच्छा असेल तर गुरुपद घ्या आणि सेवेला लागा. पुढचं आपले महाराज बघून घेतील, आपोआपच आपल्या या गोष्टींवरची वासना जाते. घरातले खातात ताई, म्हणून तुम्ही बघा, तुम्ही सेवेला लागले ना, तुम्ही स्वतःवर कंट्रोल आणण्याचा प्रयत्न करा. मी म्हणत नाही अगदी त्या क्षणापासून तुम्ही आजपासून उद्यापासून मी नॉनव्हेज खाणार नाही, असं होऊ शकत नाही, कारण आपण माणूस आहे. प्रत्येक गोष्ट आणि वाईट सवयी सोडायला तर जास्त वेळ लागतो. चांगल्या सवयी आपण एक दिवसात सोडून टाकतो, पण वाईट गोष्टी सुटायला वेळ लागतो. म्हणून तुम्ही सेवा करायला लागा. तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज होत असेल तर तुम्ही सकाळी सकाळी उठून पहिले आंघोळ वगैरे स्वच्छ करून इकडे तिकडे टच करण्यापेक्षा आधी पहिले देवपूजा करून घ्या आणि मग भले मग तुम्ही नॉनव्हेज शिजवताय वगैरे, मनामध्ये कुठेतरी वाटतं मान्य आहे, पण तुम्ही सेवेला आधी लागा, गुरुपद घ्या, पुढचं सगळं आपल्या महाराजांवर सोडा. गुरुपद घेतल्यानंतर रोजच ही सेवा जर तुम्ही केली, तुमचं बघून घरातले जे इतर लोकं आहे, तुमचा नवरा असेल, मुलं असेल, ते आपोआप बघतात की घरातली ही स्त्री एवढं देवासाठी करते आणि त्यांची पण कुठेतरी ती वासना जी ती हळूहळू जायला लागते. आणि स्वामींना सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही मुजरा करत जा. स्वामींना मुजरा कसा करायचा हे पण मी सांगितलं. अगदी तुम्हाला कपाळ जे आहे ते जमिनीवर टेकवून तुम्हाला मुजरा करायचा आहे. अशा प्रकारे जे बोट आहे आपले ते करून स्वामींना नतमस्तक होऊन मुजरा करायचा आहे, नाक घासायचा आहे, नमस्कार करायचा आहे. कळालं? आणि जी मी nitya seva सांगितली, स्वामी चरित्राचे रोज 3 अध्याय 11 माळी जप, हे तुम्ही कुठेही वाचू शकतात. तुम्ही ट्रेनमध्ये जातात, ऑफिसला, बसमध्ये जातात, एक एक तास अर्धा अर्धा तास तुम्हाला जेव्हा वेळ असतो तर त्यावेळेस तुम्ही तेव्हा तिथे nitya seva रोजची केली तरी पण चालतं. हो, nitya seva तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही पारायण करतात तर ते तुम्हाला चालत नाही, ते तुम्हाला देवासमोर बसूनच करावं लागतं. पण nitya seva तुम्ही करू शकतात, तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा करू शकता. आता बघा, तुम्ही किती मनापासून सेवा करता हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्या जातीचे आहात, कोणत्या पातीचे, काय त्याला काही अर्थ नाही. फक्त तुम्ही किती मनापासून सेवा करताय हे महत्त्वाचं आहे. म्हणून परत हात जोडून विनंती करते, फक्त तुम्ही सेवा करा आणि तुम्ही गुरुपद घ्या, बाकी सगळं आपल्या स्वामींवर सोडून द्या. उद्याचा दिवस महिलांनो, दादांनो खरंच खूप महत्त्वाचा आहे. वाया न जाऊ देता 15 मिनिट तुम्ही द्या या गोष्टीला, गुरुपद घ्या, तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. म्हणून मी अगदी तळमळीने तुम्हाला सांगते, विनंती करून सांगते, उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्वामींना आपलं सर्वस्व द्या. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा आपले स्वामी आपल्याला भरभरून देतात. संकट आले म्हणजे आपले महाराज सोबत नाही असं नाही. मी परत सांगेल, आपले महाराज वेळोवेळी परीक्षा घेत असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडून सेवा कितपत होते त्याला जास्त महत्त्व आहे. स्वामींच्या सेवेत येणं खरंच खूप सोपं आहे, पण त्यामध्ये टिकून राहणं ना अवघड असतं. बरेचसे लोक सुरुवात करतात पण सोडून देतात, पण असं करू नका. जेवढं होईल तेवढं, सोडलं तरी तुम्ही परत त्याच मार्गात परत जा, परत सोडलं परत त्याच मार्गात जा. बघा तुम्हाला स्वतः कुठेतरी शेवटी अंगाला ती सवय लागेल. आणि साधी भोळी पण सेवा महाराजांना आवडते. तुम्ही रोज फक्त देवाला नमस्कार केला, मुजरा केला, एक माळ जप केली, एकदा तारक मंत्र म्हटला तरी पण चालेल. अजिबात जो गुरुपौर्णिमेचा उद्याचा दिवस आहे तो चुकवू नका. न विसरता सांगितल्याप्रमाणे तुम्ही साजरा करा आणि कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.